पुणे शहराच्या गजबजाटात रात्र संपून पहाट होत होती. मंगळवार सव्वीस फेब्रुवारीची ती पहाट. अश्विनी, वय वर्ष सव्वीस, तिचं मन घरी जाण्याच्या ओढीने भरलं होतं. ती पुण्यातल्या स्वारगेट बस डेपोत दाखल झाली होती. तिला सकाळी साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यानची बस पकडून आपल्या गावी फलटणला शिवशाहीने जायचं होतं. बसची वाट बघत ती एका बाकावर बसली होती. तिच्या शेजारी आणखीन एक व्यक्ती होती. तेवढ्यातच दत्तात्रय गाडे, वय वर्ष छत्तीस नावाचा एक तरुण तिच्या आजूबाजूला फिरताना तिला दिसला. घरी जायची घाई असल्याने अश्विनीने त्याला नजरअंदाज केलं. पण दत्तात्रयने बहाणा करून तिच्याशी बोलण्यास सुरुवात केली आणि त्याच्या बोलण्यामुळे तिच्या शेजारी बसलेला व्यक्ती तिथून उठून गेली. "कुठे जाते आहेस ताई?" दत्तात्रयने अत्यंत प्रेमाने विचारले. ताई म्हणून हाक मारल्यामुळे अश्विनीचा संशय कमी झाला आणि ती त्याच्याशी बोलू लागली. शिवशाहीने फलटणला जायचं आहे असं तिने सांगितलं. दत्तात्रयने लगेच तिला मदतीचा हात पुढे केला. "अगं ताई, सातारची शिवशाही बस तिकडे लागली आहे. तू इथे का बसली आहेस?" अश्विनीने त्याला उत्तर दिलं. "ती तिकडेच लागते. मी नेहमी जाते. मला माहीत आहे." अश्विनीला थोडा संशय आला. पण दत्तात्रय म्हणाला, "मलाही इथे काम करून दहा वर्ष बारा वर्ष झाले ताई. म्हणूनच सांगत होतो माहिती. फलटणला जायला कोणती बस आधी निघेल?" अश्विनीने असं विचारलं. दत्तात्रयने तिला फसवण्याचा डाव रचला. त्याने सर्वात पलीकडची शिवशाही बस दाखवून तीच बस आधी सुटेल असं तिला सांगितलं. पहाटेच्या वेळी आजूबाजूला कोणी नव्हते. त्यात दत्तात्रयने पुन्हा जोर दिला आणि सांगितले. अश्विनी त्याच्यावर विश्वास ठेवून त्या बसच्या दिशेने निघाली. तिच्या मागोमाग दत्तात्रयही गेला. बसजवळ पोहोचल्यावर अश्विनीला त्या बसवर वेगळेच नाव दिसले. तिला संशय आला. पण दत्तात्रय म्हणाला, "ते नाव काही वेळातच बदलणार आहेत. बसची ब रात्रीची बस आहे, त्यामुळे प्रवासी झोपले आहेत, म्हणून दिवे बंद आहेत. तू वर चढून मोबाईलच्या टॉर्चने चेक कर." त्या व्यक्तीने दाखवलेल्या ताईपणाच्या मदतीवर विश्वास ठेवून थोडा विचार करायला हवा होता. पण न करता अश्विनी बसच्या आतमध्ये गेली. मोबाईलच्या उजेडात तिने बसमध्ये बघितले. तिला कोणीही दिसले नाहीत. ती मागे वळणारच तोच बसचा दरवाजा बंद झाला. आत आलेल्या दत्तात्रयला बघून अश्विनी खूप घाबरली. तिच्या तोंडातून आवाजही निघत नव्हता.
दत्तात्रयने तिला धमकी दिली, आवाज करशील तर तू इथेच मारून टाकेन. त्या धमकीला घाबरून ती शांत बसली आणि या नराधम दत्तात्रयने तिच्यावर दोन वेळा अतिप्रसंग केला. अश्विनी पूर्णपणे धक्क्यात होती. तिला काय करावे हे सुचले नाही. त्यानंतर लगेचच तो नराधम बसमधून उतरून निघून गेला. काही वेळाने अश्विनी बसमधून खाली उतरली. चेहऱ्यावर निराशा, अंगात प्राण नसल्यासारखे ती उदासपणे तिथून चालत होती. स्वारगेट पोलीस ठाण्यापासून शंभर मीटर अंतरावर असलेल्या एस टी डेपोत हा भयानक घटना घडली आणि कोणालाच पत्ता लागला नाही. धक्क्यातून सावरत अश्विनी दुसऱ्या बसमध्ये बसून आपल्या गावी निघाली. तिला काय करायचे हे सुचत नव्हते. बस थोडी दूर गेल्यानंतर तिने आपल्या एका मित्राला फोन केला आणि आपल्यावर घडलेल्या सर्व प्रसंग सांगितला. मित्राने तिला धीर दिला आणि लगेचच पोलिसांकडे तक्रार नोंदवण्यासाठी सांगितले. मित्राने समजवल्यानंतर अश्विनी परत माघारी पुणे गाठून पोलीस ठाण्यात आली आणि घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. अश्विनीने तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी लगेचच स्वारगेट डेपोचे C C T V footage तपासले. त्यामध्ये आरोपी दत्तात्रय गाडेची ओळख पटली. तो शिरूर येथील रहिवारी रहिवासी असून सराईत गुन्हेगार असल्याचे समोर आले आहे. त्याच्यावर यापूर्वीही सोनसाखळी चोरी आणि अशा अनेक महिलांवर अत्याचाराचे गुन्हे दाखल आहेत. या घटनेमुळे स्वारगेट बस स्थानकाच्या सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. इतक्या गजबजलेल्या ठिकाणी चोवीस तास वर्दळ असतानाही अशी घटना घडणे हे धक्कादायकच आहे. यानंतर नंतर स्वारगेटमधील तेवीस सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आले आहे. या घटनेतून एकच शिकवण मिळते, अनोळखी पुरुषांवर विश्वास ठेवून दूरचे किंवा रात्रीचे प्रवास एकट्याने मुलींनी करणे टाळावे. संकटाच्या वेळी घाबरून न जाता लगेच जवळपासच्या मदत केंद्राशी संपर्क साधावा. महिलांच्या सुरक्षतेबद्दल समाजात जागृती होणे अत्यंत गरजेचे आहे. या सराईत गुन्हेगाराला लवकरात लवकर अटक करून त्याला कठोर शिक्षा व्हायलाच हवी. तुमच्या प्रतिक्रिया खाली नक्की नोंदवा. तुम्हाला या घटनेतून काय वाटते आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला जरूर.